नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज सोमवारी 3 जून 2024 रोजी भागवत एकादशी आहे आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीला खूप सारे महत्त्व असतं. त्याचप्रमाणे भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा व विश्वासाने केले तर या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षाची प्राप्ती होते. या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थ स्नान व दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळतं. आणि म्हणूनच आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील करायच्या असतात. जर का आपण एकादशीच्या दिवशी काही सेवा उपाय केले तर याचं देखील पुण्यफळ आपल्याला हे अधिक पटीने जास्त मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर जी तुळस असते त्या तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्याला एक दिवा अर्पण करायचा आहे. आता हा दिवा कसा अर्पण करायचा तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा पद्धतीने जर का आपण तुळशी मातेला एकादशीला दिवा अर्पण केला तर यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. तुम्हाला जर का पैशाच्या काही समस्या असतील त्या समस्या तुमच्या मिटणार आहेत. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण भरपूर उपाय करत असतो आणि चतुर्थीला, एकादशीला, पौर्णिमेला, अमावस्येला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करत असतो आणि याच पद्धतीची लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या इच्छांची पूर्ती होण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करण्याला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेची देखील पूजा एकादशीच्या दिवशी खास करून केली जाते. आपल्या घरात, आपल्या संसारात, आपल्या घराची भरभराटी होण्यासाठी आपल्या घरात कशाचीच आपल्याला कधीच कमतरता पडू नये म्हणून आपल्याला दररोज तुळशी मातेची पूजाही करायची असते. ज्यांना रोज पूजा करणं शक्य नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेची पूजा करायची आहे. एकादशीला तुळशीला स्पर्श करू नये. त्याचप्रमाणे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं देखील तोडू नये. बघा, या चुका जर का तुम्ही करत असाल तर याचे देखील दोष आपल्याला हे लागतात आणि आपल्या जीवनात आपल्याला भरपूर अशा अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या आयुष्यात ह्या छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्याला जे दोष लागतात याच दोषांचे परिणाम म्हणजे आपल्याला आर्थिक अडचणी निर्माण होत असतात, आर्थिक टंचाई निर्माण होते, पैसा टिकत नाही, घरात धनधान्याची कमतरता पडत असते. तर अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय आपण बघणार आहोत. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजेनंतर हा उपाय केव्हाही करू शकतात. कमीत कमी तुम्ही 8-9 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा तर बघा, या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा बनवा, मातीची पंती घ्या किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल. परंतु शक्य झाल्यास तुम्हाला जर का कणकेचा दिवा घेता आला तर तुम्ही कणकेचा दिवा घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण जर का कणकेचा दिवा कुठल्याही उपायासाठी घेतला तर बघा, यामुळे आपण जी सेवा करतो, जो उपाय करतो याचं फळ आपल्याला हे पटकन मिळत असतं. त्यामुळे तुम्ही शक्य झाल्यास कणकेचा दिवा घ्या किंवा तुम्ही कोणताही एक दिवा घेऊ शकतात. तुम्हाला ह्या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात बनवायची आहे आणि ती घालायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग आणि एक हिरवी विलायची तुम्हाला टाकायची आहे. आता हा दिवा घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचा आहे. देवघरात सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि बसायला आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. बघा, आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला बसल्यानंतर स्वतःच्या कपाळाला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हा दिवा घ्यायचा आहे, एक छोटी डिश घ्यायची आहे, यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला देवघरासमोर बसून ही प्लेट देवघरासमोर ठेवायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता ह्या सेवा कोणत्या तर बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर का कमी टायमिंग असेल तर तुम्हाला जी मी सेवा सांगणार आहे ही सेवा तुम्हाला फक्त करायची आहे. आणि जर का तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या सर्व सेवा तुम्ही बसून करू शकतात. तर बघा, तुम्हाला फक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला कोणताही मंत्र, माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला 108 वेळा तुम्हाला बोलायचा आहे. बघा, एक माळ जप तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंत्राचा करायचा आहे. आता तुम्ही कमलात्मक मंत्र ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचा जप करू शकतात किंवा श्रीम या साध्या सोप्या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात किंवा तुम्हाला जो पण माता लक्ष्मीचा मंत्र माहिती असेल त्या मंत्राचं तुम्ही 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला इतर काही माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या असतील तर तुम्ही त्या आवर्जून करू शकतात. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि मनोमन तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा असतील, अडचणी असतील त्या तुम्हाला सांगायच्या आहेत.
आता अडचणी ह्या प्रत्येकाला वेगवेगळ्या असतात आणि भरपूर साऱ्या अडचणी असतात. तुम्हाला जी पण काही अडचण असेल ती तुम्हाला सांगायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला उचलून तुम्हाला घराच्या बाहेर यायचा आहे. तुळशीसमोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीसमोर हा दिवा ठेवताना ह्या दिव्याची वात उत्तर दिशेला येईल या पद्धतीने तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे आणि आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करत असल्यामुळे, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी ही सेवा करत असल्यामुळे आपल्याला ह्या दिव्याचं तोंड आपल्याला उत्तर दिशेला करायचं आहे. तुम्ही तुळशी मातेला एक अगरबत्ती लावू शकतात. तुळशी मातेला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकतात. तर या पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. उपाय साधा सोपा असला तरी देखील अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, ही एक प्रकारची सेवा आपल्याकडनं होत असते आणि जर का अशा सेवा तुम्ही एकादशीला केल्या तर बघा नक्कीच आपल्याला याचे चांगले रिझल्ट हे हळूहळू बघायला मिळत असतात. यानंतर तुम्ही हा दिवा विझल्यानंतर तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. जर का कणिक असेल तर तुम्हाला कणकेचा दुसऱ्या दिवशी गोळा बनवायचा आहे. तो पशु पक्षींना किंवा मुंग्यांना खाण्यासाठी तुम्ही झाडाखाली टाकू शकतात किंवा गायीला खायला घालू शकतात. नदी असेल तर नदीमध्ये तुम्ही हा गोळा टाकू शकतात. त्यानंतर यामध्ये कापसाची वात आणि लवंग आणि वेलची जी टाकलेली आहे ती तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये तुम्हाला ती पुरून द्यायची आहे. तर या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात, भगवान श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात.